नमस्कार मित्रांनो, परत एकदा माझ्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. याच्या अगोदर आपण scholarship नवोदय सैनिकी स्कूल याविषयीचा अभ्यासक्रम कशा प्रकारचा असणार आहे हे आपण पाहिलं होतं. त्या दृष्टिकोनातून आपण scholarship या विषयाचा मराठी विषयाकरता अभ्यासक्रम कोणता असणार आहे, त्याला भारांश काय असणार आहे, कोणत्या घटकामध्ये कोणत्या उपघटकाचा समावेश असणार आहे, हे सर्व या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गणित या विषयाचा अभ्यासक्रम कसा असणार आहे, कोणत्या घटकावर आधारित असणार आहे, कोणत्या घटकामध्ये कोणते उपघटक असणार आहेत आणि कोणत्या उपघटकाला किंवा कोणत्या घटकाला किती भारांश असणार आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, पेपर जो पहिला आहे या पहिल्या पेपरमधील गणित विषय आणि गणित विषयाकरता नेमका कोणता अभ्यासक्रम असणार आहे, त्याला भारांश किती आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, पहिला जो घटक आहे हा घटक आहे संख्याज्ञान आणि या संख्याज्ञानमध्ये जे काही अंतर्भूत उपघटक आहेत ते कोणकोणते आहेत. तर पहिला जो घटक आहे तो आहे आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्ह. तर बघा, आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्ह, त्यानंतर देवनागरी संख्या चिन्ह, हे चिन्ह कोणकोणती आहेत, त्यानंतर रोमन संख्या चिन्ह बनवण्याचे नियम कोणते आहेत, कोणत्या नियमानुसार कशा प्रकारे रोमन संख्या चिन्ह तयार करायचे, ही सर्व माहिती या घटकामध्ये अंतर्भूत असणार आहे. त्याच्यानंतर आहे 10 अंकापर्यंतच्या संख्याचे वाचन व लेखन. बघा, 10 अंकापर्यंतच्या म्हणजेच या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि अब्ज, अब्जपर्यंतच्या ज्या काही संख्या आहेत, अब्जपर्यंतच्या ज्या काही संख्या आहेत मित्रांनो, तर या संख्याचं वाचन आणि लेखन याचा या उपघटकाचा समावेश हा संख्याज्ञान या घटकामध्ये होणार आहे. त्याचबरोबर संख्यांचं जे काही दर्शनी किंमत असेल किंवा स्थानिक किंमत, विस्तारित मांडणी यावर आधारित प्रश्न हे या घटकामध्ये विचारले जाणार आहेत. त्याचबरोबर मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे, समजा तुम्हाला या ठिकाणी 3 अंक दिलेले आहेत, या 3 अंकापासून मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या तयार करणे, लहानात लहान 3 अंकी संख्या तयार करून त्यातून मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे, अशा प्रकारची प्रश्न उत्तर हे या ठिकाणी विचारलेली जातात आणि त्या आपल्याला या ठिकाणी सोडवायचे आहेत. त्याचप्रमाणे 3 अंक दिल्यानंतर 6 अंकी, 7 अंकी, 8 अंकी मोठ्यात मोठ्या संख्या कशा तयार करायच्या, त्यानंतर समसंख्या असतील, विषम संख्या कशा तयार करायच्या यावर आधारित प्रश्न हे या घटकामध्ये असणार आहेत. याच्यानंतरचा पुढचा जो घटक आहे तो आहे संख्यांचा चढता उतरता क्रम. दिलेल्या संख्यामध्ये चढता उतरता क्रम लावून मध्यभागामध्ये येणारी संख्या कोणती किंवा 2 नंबरला येणारी संख्या कोणती, अशा प्रकारचे अनेक प्रश्न हे याच्यामध्ये विचारले जातील. त्यानंतर 1 ते 100 संख्यावर आधारित प्रश्न आहेत. त्यानंतर सम, विषम, मूळ, जोडमूळ, सहमूळ, त्रिकोणी व चौरस संख्या या सर्व उपघटकांचा समावेश हा या ठिकाणी संख्याज्ञान या घटकामध्ये होतो. आणि या घटकाला जो भारांश आहे तो भारांश आहे 12% भारांश हा या ठिकाणी दिलेला आहे. आता गणित विषयामधला दुसरा जो घटक आहे हा घटक कोणता आहे तर बघा, हा घटक संख्यावरील क्रिया हा घटक या ठिकाणी आहे. आणि या संख्यावरील क्रियामध्ये कोणकोणत्या घटकाचा समावेश होतो तर बघा, 7 अंकापर्यंतच्या संख्येची बेरीज, त्यामध्ये हातच्याची बेरीज आली, त्यानंतर शाब्दिक उदाहरण आले, या घटकाचा समावेश हा गणितामध्ये होतो. त्यानंतर वजाबाकी, वजाबाकीचा सुद्धा तशाच प्रकारचा आहे. 7 अंकापर्यंतच्या संख्याची हातच्याची किंवा उसण्याची वजाबाकी असेल, शाब्दिक उदाहरणे असतील, याचा समावेश हा संख्यावरील क्रिया या घटकामध्ये होतो. त्यानंतर गुणाकार आहे, भागाकार आहे. गुणाकारामध्ये 5 अंकी संख्येला 3 अंकापर्यंतच्या संख्येनं गुणणे या घटकाचा समावेश हा गुणाकारात होतो. तर 5 अंकी संख्येला 2 अंकी संख्येनं भागणे या घटकाचा समावेश हा भागाकार या घटकामध्ये किंवा संख्यावरील क्रिया या घटकामध्ये होतो. यानंतर पदावली आहे, पदावलीमध्ये अक्षराचा उपयोग आहे, यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील यावरही आपण याच्या पुढील व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. त्यानंतर संख्याचे विभाजक असतील, विभाज्य व 1 ते 10 पर्यंतच्या विभाज्यतेच्या कसोट्या या सर्व घटकाचा समावेश हा संख्यावरील क्रिया या घटकामध्ये होतो. आणि या घटकाला जो भारांश आहे हा भारांश आहे बघा 20% एवढा भारांश मित्रांनो या ठिकाणी आहे. याच्यानंतरचा पुढील घटक कोणता आहे बघा, तर याच्यानंतर पुढील जो घटक आहे तो आहे अपूर्णांक. आणि अपूर्णांकामध्ये कोणकोणत्या उपघटकांचा समावेश होतो तर यामध्ये व्यवहारी अपूर्णांक आहे. आता व्यवहारी अपूर्णांकामध्ये कोणकोणते घटक आहेत तर या व्यवहारी अपूर्णांकामध्ये समछेद, भिन्नछेद, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा आहे, चढता उतरता क्रम, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, त्याचप्रमाणे अंशाधिक अपूर्णांक, छेदाधिक अपूर्णांक व पूर्णांक युक्त अपूर्णांक परस्पर रूपांतर आणि सममूल्य अपूर्णांक या सर्व तीनही घटकांचा समावेश हा व्यवहारी अपूर्णांकात होतो. तर दशांश अपूर्णांकामध्ये आपण दशांश अपूर्णांकाचे वाचन लेखन, त्याची स्थानिक किंमत, त्यानंतर दशांश अपूर्णांकाचा उपयोग, त्यानंतर दशांश अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी या सर्व घटकांचा समावेश हा दशांश अपूर्णांक या उपघटकामध्ये होणार आहे. आणि या अपूर्णांक घटकासाठी जो भारांश आहे मित्रांनो, हा भारांश आहे 24% भारांश हा या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जो घटक आहे तो म्हणजे मापन किंवा महत्व मापन. यामध्ये कोणकोणत्या घटकाचा समावेश होतो तर बघा, लांबी आहे, वस्तुमान, धारकता, दशमान परिमाण, परस्पर रूपांतर, बेरीज, वजाबाकी व शाब्दिक उदाहरणे या सर्व घटकांचा समावेश हा मापन व महत्व मापन यामध्ये होतो. त्याचबरोबर अजून दुसरे कोणकोणते घटक आहेत तर बघा, लांबी आहे, वस्तुमान, धारकता, दशमान परिमाण, परस्पर रूपांतर, बेरीज, वजाबाकी व शाब्दिक उदाहरणे आहे. त्याचप्रमाणे दुसरा जो आहे तो कालमापन, घड्याळ, मध्यान्ह पूर्व किंवा मध्यान्होत्तर, तास, मिनिटे, सेकंद, परस्पर रूपांतर, बेरीज, वजाबाकी व शाब्दिक उदाहरणे या सर्व घटकाचा उपघटकाचा समावेश हा मापन व महत्व मापन या घटकामध्ये होणार आहे. त्याचबरोबर दिनदर्शिका आहे, त्याच्यानंतर कागदकाम आहे, त्याच्यामध्ये रीम, दस्ता, डझन अशा विविध मापकाचा समावेश हा कागद मापनामध्ये होतो. त्याचप्रमाणे नाणी आहे, नोटा आहे, यामध्ये नाण्याचं नोटामध्ये रूपांतर करणं किंवा रुपयाचं नोटाचं पैशामध्ये रूपांतर करणं, त्यानंतर मूलभूत क्रियावर आधारित खरेदी व विक्री संबंधीची उदाहरणं या सर्व घटकाचा समावेश हा मापन व महत्व मापन या घटकामध्ये होतो. आणि यासाठी 20% भारांश हा या ठिकाणी दिलेला आहे. याच्या पुढचा गणित विषयामध्ये कोणता घटक समाविष्ट होतो तर बघा, याच्यामध्ये पुढील जो घटक आहे तो आहे व्यावहारिक गणित. याच्यामध्ये काय आहे तर नफा तोटा आहे, शेकडेवारी, सरळ व्याज आणि प्राथमिक माहितीवर आधारित उदाहरणे या सर्व घटकांचा समावेश हा व्यावहारिक गणित या घटकामध्ये होतो. आणि यासाठी जो भारांश आहे हा भारांश किती आहे मित्रांनो तर हा भारांश आहे 32%. त्यानंतर भूमिती हा एक घटक आपल्याला scholarship या विषयासाठी असणार आहे आणि या घटकामध्ये अंतर्भूत कोणकोणत्या उपघटकांचा अभ्यास हा आपल्याला याच्या ठिकाणी करायचा आहे. तर या ठिकाणी बघा कोन आहे, तर कोनाचे जे काही प्रकार आहेत त्या प्रकार आपल्याला पाहायचे आहेत. त्यानंतर रेषा आहे, तर रेषामध्ये समांतर व लंब रेषा आहेत. त्यानंतर त्रिकोण, चौकोन, बाजू, शिरोबिंदू अशा विविध चौकोन, त्रिकोण अशा विविध भौमितिक आकृत्या व त्यांची गुणधर्म यांचा सुद्धा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. त्याच्यानंतर त्रिज्या आहे, या त्रिज्याचे वर्तुळ आहे, या वर्तुळाचे विविध घटक जे आहेत जसं की त्रिज्या, जेवा, व्यास, केंद्र, परिघ, त्याचप्रमाणे अंतर, बाह्य व बाह्य भाग कोणता आहे या सर्व उपघटकाचा अभ्यास हा आपल्याला वर्तुळाचा करायचा आहे. त्यानंतर परिमिती आहे, परिमितीमध्ये त्रिकोण, आयत, चौरस व बहुभुजाकृती जे आहेत यांची परिमिती कशी काढायची आहे. त्यानंतर आयत असेल, चौरस असेल किंवा त्रिकोण असेल, इतर ज्या काही आकृत्या आहेत या आकृत्यांचं क्षेत्रफळ कसं काढायचं, म्हणजे क्षेत्रफळाचा सुद्धा समावेश याच्यामध्ये असणार आहे. त्यानंतर त्रिमिती वस्तू व घडणीच्या वस्तू यांच्यावर आधारित प्रश्न हे सुद्धा आपल्याला गणित या विषयासाठी विचारले जाणार आहेत. त्यानंतर आकृतीबंध आणि इष्टिका चित्ती व घन याचे कडा, शिरोबिंदू आणि पृष्ठे याविषयीची आधारित उदाहरणं हे आपल्याला या ठिकाणी विचारली जातील. त्याचप्रमाणे जो सातवा घटक आहे तो आहे चित्रालेख आणि या चित्रालेख या घटक जो आहे त्याच्यावर कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातील, कोणत्या उपघटकाचा समावेश असणार आहे. तर बघा, चित्ररूप माहितीचे आकलन हे विद्यार्थ्यांना किती प्रमाणात होते यावर आधारित प्रश्न हे आपल्याला दिले जातील आणि या घटकासाठी 4% एवढा भारांश हा गणितामध्ये आहे. एकंदरीत आपल्याला प्रत्येक घटकाचा अभ्यास केल्यानंतर, आपल्याला भारांश पाहिल्यानंतर आपल्याला योग्य ते नियोजन करून आपल्याला गणिताचा परिपूर्ण असा अभ्यास करून गणितामध्ये अधिक अधिक गुण मिळवणं हे सोपं होणार आहे. तर बघा, आजचा गणिताचा अभ्यास हा आपण या ठिकाणी समजून घेतला. याच्या अगोदर मराठी या विषयाचा अभ्यासक्रम आपण समजून घेतलेला आहे. आता याच्यानंतर आपल्याला प्रत्येक घटकावर आधारित प्रश्न कशा प्रकारचे येणार आहेत हे प्रश्न आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर याच्यानंतर आपली झूम मीटिंगची लिंक हे आपल्याला शेअर केली जाईल आणि त्यानंतर आपला लाईव्ह क्लास हा लवकरच सुरू होणार आहे. धन्यवाद.